सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया दीपक चौरे. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. बोका हा बालसंग्रह मी वाचलेला आहे. याचे ज्येष्ठ कवी प्रवीण दवणे आहेत. यात एकूण 17 कविता आहेत. त्यापैकी मला करवली ही कविता खूप आवडली आहे. ही मी आपणासमोर सादर करणार आहे. कावळ्याच्या लग्नात करवली मुंगी, कावळ्याच्या लग्नात करवली मुंगी, लग्नाच्या गर्दीत नेमके हरवली, लग्नाच्या गर्दीत नेमके हरवली. वऱ्हाड्याचा जमाव झोकात ठात, वऱ्हाड्याचा जमाव झोकात ठात, माकडानं धरला अंतरपाट, माकडानं धरला अंतरपाट. पोपटानं वाजवली मजेत सनई, पोपटानं वाजवली मजेत सनई, कोल्ह्यानं रागानं वटारली भुवई, कोल्ह्यानं रागानं वटारली भुवई. बाजूला करून मंडावळी, बाजूला करून मंडावळी, कावळ्यानं हळूच बघितली कावळी, कावळ्यानं हळूच बघितली कावळी. वऱ्हाड्यानं सगळ्या केली काव काव, वऱ्हाड्यानं सगळ्या केली काव काव. नवरीला म्हणती नाव घे नाव, नवरीला म्हणती नाव घे नाव. अचानक कळलं करवली रुसली, अचानक कळलं करवली रुसली. कुणालाच कळेना कुठं बाई बसली, कुणालाच कळेना कुठं बाई बसली. मांडवात शोधाशोध भलतीच झाली, मांडवात शोधाशोध भलतीच झाली. तेवढ्यात कावळ्याच्या कानाला चावली, तेवढ्यात कावळ्याच्या कानाला चावलं. एक साळुंकी ठसक्यात म्हणाली, एक साळुंकी ठसक्यात म्हणाली, रुसली नाही तर करवली कसली, रुसली नाही तर करवली कसली.